नऊशे बत्तीस भागिले सात हा भागाकार करायचा आहे. काय करायचं बघा, तर या ठिकाणी आपल्याला सातचा पाडा म्हणायचा असतो. इथे सातचा पाडा लिहून घेतलेला आहे. तर बघा, आता सुरुवातीला पहिल्या अंकाला भाग द्यायचा. इथे आहेत नऊ, पण बघा सातच्या पाड्यामध्ये नऊ नाहीत. मग काय करायचं, तर नऊपेक्षा जी लहान संख्या आहे या पाड्यामधली तिथपर्यंत पाडा म्हणायचा आहे. बघा, मग या पाड्यात नऊपेक्षा लहान आहेत सात, मग सात एक सात लक्षात ठेवायचं. याची करायची वजाबाकी. नऊ मधून सात गेले, खाली राहिले दोन. संपूर्ण व्हिडिओ पाहिला तर भागाकार कधीच चुकणार नाही. बघा, आता वजाबाकी केल्यानंतर वरचा एक अंक खाली घ्यायचा आहे, दोन्ही अंक सोबत खाली घ्यायचे नाही. बघा, वरून आपण तीन खाली घेतलेले आहेत, इथे तयार झाले तेवीस. आता काय करायचं, तर सातच्या पाड्यामध्ये तेवीस आहेत का बघायचे, तर तेवीस सातच्या पाड्यात नाहीत. मग तेवीसपेक्षा जी जवळची लहान संख्या आहे ती बघायची आहे पाड्यातली, तर ती आहे एकवीस. बघा, मग सात एक सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस. बघा, सात त्रिक एकवीस यांची करायची आहे वजाबाकी. तीनमधून एक गेला, खाली राहिले दोन, दोनमधून दोन गेले, खाली राहिला झिरो. आता वरचा परत एक अंक खाली घ्यायचा आहे, म्हणजे वरचे दोन खाली घेतले, इथं तयार झाले बावीस. आता बावीस ह्या पाड्यात नाहीत, मग बावीसपेक्षा जवळची लहान संख्या आहे एकवीस. मग काय करायचं, सात त्रिक एकवीस याची करायची वजाबाकी. दोनमधून एक गेला एक, दोनमधून दोन गेले झिरो. आता बघा, या ठिकाणी वरून घ्यायला अंक राहिलेला नाही, म्हणजे आपला भागाकार संपलेला आहे. <clears throat> आता सगळ्यात महत्त्वाचं की याला काय म्हणतात, याला काय म्हणतात, याला काय म्हणतात आणि याला काय म्हणतात. बघा, तर <clears throat> तुम्हाला जर भागाकाराचा थोडा जरी अभ्यास असेल तर खाली जे आहे याला काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.